बेडगमध्ये मॉडेल स्कूल इमारतीच्या 6 ते 7 खोल्यांच्या छताला गळती, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर दंडात्मक कारवाईची मागणी. बेडग तालुका मिरज येथील मॉडेल स्कूल इमारतीच्या छतास गळती लागली आहे. याबाबत शाळेकडून ग्रामपंचायतकडे तक्रार करूनही कोणतीच दखल घेतली नाही. मॉडेल स्कूल अंतर्गत एकूण 11 खोल्यांचे काम मंजूर करण्यात आले होते. त्यासाठी जवळपास 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. जीएसटी बदल झाल्याने पुन्हा 8 लाख निधी नव्यानेच देण्यात आला आहे. पालकमंत्र्यांनी दिलेला भरघोस निधी पाण्यासारखा मुरवताना दिसत आहे. याला जबाबदार कोण? या शाळेचे काम याच वर्षी पूर्ण करण्यात आले असून या वर्षीपासून नव्या इमारतीत शाळा सुरू करण्यात आलेली आहे. परंतु पहिल्याच पावसात यामधील 6 ते 7 खोल्यांना गळती लागली आहे. शालेय विद्यार्थ्यांना गळत असलेल्या खोल्यातच बसावे लागत आहे. याबाबत शाळेकडून ग्रामपंचायतीस माहिती देण्यात आली असून त्यांच्याकडूनही पुढे काही झाले नाही. याबाबत माजी जिल्हा परिषद सदस्यांना तक्रार दिली असता त्यांनी शाळेस भेट दिली. याबाबत पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याचसोबत येथे मॉडेल स्कूल अंतर्गत बांधण्यात आलेल्या हँडवॉश स्टेशन व शौचालय ही शाळा इमारतीपासून लांब असल्याने विद्यार्थ्यांना जाणे मुश्किल झाले आहे. अशी माहिती STN Marathi.
Bedag येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 येथे सांगली जिल्हा परिषद अंतर्गत मॉडेल स्कूल या संकल्पनेतून जिल्हा परिषद शाळा बेडग येथे 11 शाळा खोल्या मंजूर झालेल्या होत्या. त्याचं काम हे 5-6 महिन्यातच पूर्ण झालेलं आहे आणि शाळा चालू झालेली आहे. पण पहिल्याच पावसामध्ये या 11 शाळा खोल्यामधील जवळजवळ 5 ते 6 खोल्या या शाळेमध्ये गळती चालू झाली आहे. शाळेचं काम संबंधित ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. येथील मुख्याध्यापकांना आम्हाला सांगितलं की शाळेमध्ये पूर्ण गळती चालू झाली आहे आणि आता मुलांना बसण्यासाठी त्रास होत आहे. याची माहिती आम्ही मिरज पंचायत समिती शाखा अभियंता तेथील बांधकाम विभागांना आम्ही कळवलेली आहे. त्यांनी त्याची पाहणी करून लवकरच सदर ठेकेदारावर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
झाले आहे. अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.